परिषदेला आपण सगळेजण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आजचा मूळ विषय आहे की आचारसंहितेचा भंग आणि ठाण्यामध्ये आपण बघितलं असेल आणि खास करून कोपरी पाचपखाडीमध्ये की ज्या लोकांना ही निवडणूक खूप सोपी वाटत होती ते आज अनेक गोष्टींचा वाटप इकडे सुरुवात केलेली आहे. गेले 3 दिवसापासनं, 4 दिवसापासनं आणि खास करून ज्या वेळेला काल ज्ञानेश्वर नगर इकडे आमचे विभाग प्रमुख अशोक जाधव यांनी जो पर्दाफाश तिकडे केला आणि साड्यांचे गठ्ठे रस्त्यावरती आणले, त्यापर्यंत अशी एक चर्चा होती की या ठाणे कोपरी पाचपाखाडीमध्ये लोकांच्या दारोदारी जाऊन काही लोक रात्र असो, सकाळ असो, दुपार असो, ते जाऊन साड्या वाटतायत, आमिष देत आहेत. आणि काल खऱ्या अर्थाने त्यांनी ते तिकडे सगळा साठा पकडल्यानंतर ज्या वेळेला निवडणूक अधिकाऱ्यांना बोलवलं त्यावेळेला निवडणूक अधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की बाबा हे आमच्याकडे नाही, हे पोलीस बघतात. मग पोलिसांना फोन केल्यावरती पोलीस आल्यावरती ते म्हणतात नाही नाही हे तर निवडणूक अधिकारी बघतात. याचा अर्थ असा आहे की या दोघांच्याही डोक्यावरती एवढं प्रेशर आहे की ह्यांच्यापैकी हे अधिकारी स्वतःकडे असलेले अधिकार वापरू शकत नाही. कदाचित ह्यांना सांगितलं असेल की तुम्ही फक्त नाममात्र आहात, तुम्हाला फक्त कार्ड I card घालायचं आहे गळ्यात, ही निवडणूक कशीबशी पूर्णत्वात आणा, पण तुम्ही कोणत्याही चुकीच्या गोष्टींचं त्याच्यावरती काही कारवाई करू नका, सगळ्या गोष्टीला समर्थन द्या. माझा एक प्रश्न आहे की अनेक लोक मोठमोठे होर्डिंग लावतायत, विरोधक असं म्हणतायत की आम्ही खूप काही विकास केला. मग जर का विकास केला असेल तर ह्या पद्धतीचे मतदारांना आमिष दाखवण्याची गरजच काय? आणि तुम्ही जर का विकास केला होता तर ह्या कोपरी पाचपाखाडी येथील महिला असतील, त्यांचे कुटुंब असतील, यांना सक्षम तुम्ही कधीच बनवलं नाही आणि म्हणून ह्या वेळेच्या निवडणुकीला जे गेले 15 वर्षात आपण केलं नाही ते काहीतरी नवीन म्हणून आपण काहीतरी करायला चाललंय आणि म्हणून या साड्यांचा वाटप होतोय का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की वेळोवेळी आपण हे सगळं समोर आणल्यानंतर देखील येणाऱ्या या पुढच्या 2-3 दिवसात मला खात्री आहे की हे वाढत जाणार आणि हे सगळं वाढत असताना आत्ताच आमच्या परिचयातले एक जण सहकारी आहेत माझे, त्यांच्या या सूर्यदर्शन टॉवर जे नितीन कंपनीच्या जवळ आहे तिकडे देखील काल असा मेसेज पोहोचवण्यात आला की तुम्हाला आज साड्यांचं वाटप आहे. म्हणजे जर का हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माझ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सुहासजी देसाई साहेब असतील, तिवारी साहेब असतील, हे सगळे जर का असतील आणि इकडे दिल्या लाडक्या बहिणीला भाऊबीजेची भेट, हे घरोघरी जात आहे. आता लाडकी बहीण आणि त्यांचा लाडका भाऊ आतापर्यंत महाराष्ट्रभर कोण गेलंय हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो याचा अर्थ असा होतो की तुम्ही हे जे करताय की तुम्ही मतदारांना आमिष देताय की मतदारांनी या आमिषापोटी, गोरगरीब जनतेने या आमिषापोटी ह्यांना मतं द्यावी आणि जसे 15 वर्ष त्यांचं उभं आयुष्य हे अंधारात ढकललं गेलं, त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या 5 वर्षात जर का ते जिंकले हे सगळं करून, तर पुढचे 5 वर्ष देखील लोकांचं आयुष्य, त्यांचं भविष्य हे सगळं अंधकारमय होणार.
अमर नाही, आवाज येतो. हा.
माझी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि नुसतं ठाण्यामध्ये नाही तर उभ्या महाराष्ट्राच्या जनतेला की ही लोक जे हे वाटप करतायत हे काय स्वतःच्या खिशातले पैसे टाकत नाही. हा पैसा ज्या पद्धतीने इकडे रस्त्यावरती येतोय, उतरतोय, लोकांपर्यंत पोचतोय, हा भ्रष्टाचारांमधनं आलेला पैसा आहे आणि हा तुमचाच पैसा आहे जो चुकीच्या माध्यमातून काढण्यात आला स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आत्ता ही निवडणूक जिंकावी म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतोय. तर तुमचा तो अधिकार आहे, तो तुम्ही घ्या, कारण की प्रत्येकाची गरज काय असू शकते हे आपण सांगू शकत नाही. पण ह्या लोकशाहीमध्ये कुठेतरी जर का तुम्हाला असं वाटत असेल की येणाऱ्या तुमच्या पिढीचं आयुष्य कुठेतरी उज्ज्वल राहावं, कुठेतरी हा भ्रष्टाचार मुक्त व्हावं, कुठेतरी लॉ अँड ऑर्डर कुठेतरी जागेवरती यावी, तर आपण सगळे सुज्ञ आहात. या भ्रष्टाचाराला किंवा ह्या सगळ्या जे काय पैशाचे हे लोभ दाखवले जात आहेत त्याला कुठेही बळी न पडता योग्य त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये तुम्ही एक मतदान चांगल्या पद्धतीने करा आणि एक परिवर्तन ह्या कोपरी पाचपखाडीमध्ये खास करून तुम्ही घडवून आणा, अशी एक अपेक्षा आणि विनंती इकडे व्यक्त करतो. प्रश्न असतील?
तुमच्या विरुद्ध धनशक्तीचा वापर होणार होता हे तुम्हाला माहिती होतं का?
100% होणार होता, कारण की ज्या वेळेला उमेदवार कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही असं जेव्हा समोर येतं त्यावेळेला मग लोकांना कॉम्प्रोमाइज करता येईल का अशा पद्धतीचा विषय असतो. जे लोक म्हणत होते आम्ही ग्राह्य पण धरत नाही यांना, तिकडे माझ्या पदयात्रेला, जनसंवादला ज्या पद्धतीने सगळे आमचे मित्रपक्ष आम्ही घराघरापर्यंत, लोकांच्या दारापर्यंत जातोय आणि त्यावेळेला त्यांच्या समस्या समजून घेतोय, त्यावेळेला हे दिसून येतं की लोक खूप मोठा संघर्ष करतायत आणि लोकांचा एक उत्तम प्रतिसाद आहे की हे परिवर्तन या वेळेला कोपरी पाचपखाडीमध्ये घडावं. आणि जर का तसं असेल तर मग लोकांनाच का म्हणून आमिष दाखवू नये या पद्धतीची ही गोष्ट या इकडे चालली आहे.
जर ह्याच्यामध्ये निवडणूक आयोग असेल, पोलीस असेल, जर हे मॅनेज असेल तर हे निवडणूक कशाला वाटतंय?
मला नवलच वाटतं, म्हणजे कोट्यावधी रुपये जे लोक कर म्हणून भरतात, तुम्ही एवढ्या मोठमोठ्या निवडणुका घेता आणि ह्याच्यामधनं दिसून येतं की निवडणूक आयोगाचे सर्व सिस्टीम्स हे हतबल आहेत, हे यांचे अधिकारी हे सक्षम नाही आहेत. कारण की जर का तुम्हाला अशी कोणती चुकीची घटना घडताना दिसत असेल आणि त्यावरती तुम्ही आक्षेप नाही घेऊ शकत, कारवाई नाही होऊ शकत, एकमेकांवरती वेगवेगळ्या डिपार्टमेंटवरती तुम्ही हा आरोप टाकताय की बाबा त्यांनी कारवाई करावी की ह्यांनी कारवाई करावी आणि ती जबाबदारी तुम्ही घेत नाही, याचा अर्थ असा आहे की सिस्टीम्स कॉम्प्रोमाइज आहे.
असे सरळ सरळ जर प्रलोभनं लोकांना देत असेल तर हा ही कुठेतरी लोकशाहीची हत्या आहे का?
100% हत्या आहे. तुम्ही लोकांना, मी तेच सांगितलं की कोपरी पाचपखाडीमध्ये जर का ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, महाराष्ट्राभर होत असेल, याचा अर्थ हा ठरतो की तुम्ही लोकांना कधी विकास दाखवलातच नाही, तुम्ही फक्त स्वप्न दाखवले. जर का लोक सक्षम असती आणि तुम्ही खऱ्या अर्थाने जर का विकास केला असता तर आज या रस्त्यावरती जाऊन घराघरात जाऊन तुम्हाला साड्या वाटण्याची गरज नव्हती. पण तुम्ही हे करताय याचा अर्थ असा आहे की तुम्ही आजपर्यंत कोणताही विकास केलाच नाही. त्या विकासाच्या नावावरती जे काही तुम्ही लोकांना भूलथापा देत होतात ते तुम्ही करत होतात, पण आता लोक सुद्धा आणि लोकांना माहिती पडलेलं आहे की हे परिवर्तन नाही घडलं तर पुढचे आमच्या पिढीचं आयुष्य धोक्यात आहे आणि म्हणून लोक हे परिवर्तन करते आणि त्या भीतीपोटी लोकांना आमिष देण्याचं काम चालू आहे.
साहेब, आता जो आरोप केलात आपण, साड्या वाटप होत आहे किंवा इतर काही गोष्टींचं वाटप होत आहे, या संबंधितले पुरावे वगैरे जर असतील तर ते आम्हाला दिलं तर बरं होईल.
काल दिल्यात ना, आमचे विभाग प्रमुख अशोक जाधवनी क्लिअर कट दाखवलेलं आहे, त्यांच्या फेसबुकवरती पण लाईव्ह केलेलं आहे. तिकडे पोलीस अधिकारी आणि निवडणूक अधिकारी देखील आलेले, पण कारवाई काहीच झाली नाही. ते सांगतायत की आम्ही कारवाई करू, पण ते गोडाऊन कोणाचं, म्हणजे ते जे दुकान होतं ते कोणाचं होतं, तिकडे किती मोठी बवाल झाली, कोण कोण लोक समोर आले आणि आल्यानंतर तुम्ही जर का कारणं देत असाल, म्हणून मी एवढंच सांगितलं की माझ्या सिस्टीम्सकडनं अपेक्षा ह्या राहिल्या शून्य, कारण की 3 वर्ष तसाही आम्ही संघर्ष केला, आत्ताही आम्ही करतोय आणि सिस्टीम्स या फेल्युअर आहेत, तिथले अधिकारी कॉम्प्रोमाइज्ड आहेत आणि म्हणून जर का ते लोक त्यांचा अधिकार बजवू नाही शकत, म्हणून लोकांकडनंच अपेक्षा आहे की लोकांनी कुठेतरी हा विषय लक्षात घेऊन योग्य ते मतदान करावं.
सर, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहात का या प्रकरणात?
राबवू शकता ज्याच्यामध्ये लोकांचा कोट्यवधी रुपयाचा पैसा तिकडे जातोय, म्हणजे हे सगळं कॉम्प्रोमाइज आहे. ह्यांच्या बाबतीत कुठेही निवेदन जाऊन द्या आणि ज्यांनी सगळ्या चुकीच्या गोष्टी केल्या त्यालाच जाऊन निवेदन द्यायचं असेल तर फायदा काय त्या निवेदन?
नाही, कोकणामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर विनायक राऊत यांनी नारायण राणे यांच्याविरुद्ध तक्रार केलेली की बाबा अशा प्रकारे लोकांना आमिष दिल्यामुळे त्यांचं उमेदवार, म्हणजे त्यांची निवड रद्द करावी, खासदारकी रद्द करावी. आता पण तुमच्याकडे ज्या प्रकारे अशा प्रकारे तुम्ही आरोप करताय की लोकांना आमिष दिली जातात, हे दिलं जातं, तशी तुम्ही रितसर तक्रार आता कोणाकडे केली आहे का? म्हणजे कलेक्टर म्हणा की ज्यांना जसं यांनी विचारलं कलेक्टरकडे किंवा निवडणूक आयोगाकडे, तशी तक्रारीची प्रोसिजर तुम्ही आता केली आहे का की ती करणार आहात?
साहेब, तुम्ही बघितलं असेल ज्यांनी ज्यांनी तक्रारी आतापर्यंत केलेल्या आहेत त्या तक्रारींचं काय झालं.
मग ते पोलिसांकडे असो किंवा निवडणूक आयोगाकडे असो, त्याच्यामधनं निष्पन्न निघालं शून्य, वेस्टेज ऑफ टाइम आणि पैसा. म्हणून मी आत्ता जनतेच्या जर का दरबारात असेल तर मला खुलं विनंती करायची आहे या जनतेला की तुम्ही कुठेतरी डोळे उघडा आणि ह्या प्रलोभनाला, ह्या आमिषाला बळी न पडता कुठेतरी आपली विवेकबुद्धी वापरून चांगल्या पद्धतीने हे परिवर्तन घडू शकतं, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला जो स्वप्न जी गेली 15 वर्ष दाखवली गेली त्या स्वप्नांमधनं बाहेर या आणि जी वस्तुस्थिती आहे ती समजून नवीन विकासाला सुरुवात करा.
एक तरफ जहाँ पर महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्र का दौरा करे तो वही उनकी पत्नी जो है विभागों में घूमकर जो है प्रचार रैली कर रहे हैं, वही निचले स्तर पर जाकर आपके ऊपर अभद्र शब्दों का इस्तेमाल कर रहे हैं।
मागच्या इलेक्शनमध्ये
तो खास करके मनोज शिंदे वो लगातार आपको टारगेट कर रहे हैं, ना कि जो 4 बार के विधायक है उसके ऊपर कुछ बोलने का आप ही के ऊपर तंज कसते नजर आ रहे हैं।
तो मुझे मालूम नहीं, इसके पीछे कारण ये है कि वो कुछ भी बोले, मैं जनता के दरबार में हूँ, मैं लोगों से अपील कर रहा हूँ, मैं लोगों को ये हकीकत बता रहा हूँ कि गए 15 साल से वो कौन से अंधेरे में बैठे हुए हैं. और मुझे ऐसे लगता है कि जो संस्कार मेरे पे है, जिस संस्कारों की बात मैं हर बार करता हूँ, जिस संस्कारों को लेकर मैं दिघे साहब के चल रहा हूँ, तो दिघे साहब ने मुझे कभी ये सिखाया नहीं, तो जो सिखाया नहीं वो मैं करूँगा नहीं और मुझे किसी पे आरोप नहीं करते. मैं यही चाहता हूँ कि जो 15 साल में नहीं हुआ, जो इन सब नेता जो बोल रहे हैं कि भाई हमारा हक था, हम लोग ने ये किया वो किया, तो इनको ये बांटना बिटाना ये सब करने की ज़रूरत नहीं थी और मैंने ये किया नहीं है. मुझे ऐसे लगता है कि लोग मेरे साथ हैं. आने वाले दौर पे, आने वाले ये 23 तारीख को लोग सही तरीके से निकाल देंगे.
जहाँ एक तरफ 20 साल से वो लगातार विधायक है, बड़े बड़े पद उन्होंने हुआ गए, लेकिन कहीं ना कहीं कोपरी पाचपखाड़ी विधान मतदारसंघ में मेडिकल कॉलेजेस नहीं है, स्कूल नहीं है सरकारी, इन चीज़ों पे बात नहीं कर रही, बल्कि इससे बढ़कर जो सरकार की योजना है उस पर बात कर रही है।
तो यही तो दुख है, यही तो खेद है कि लोगों को ये लोग हर बार इसी तरीके से गुमराह करते हैं कि हम लोग देखो क्या कर रहे हैं. अगर ये महाराष्ट्र का विकास की करने की बात कर रहे हैं तो खुद के कॉन्स्टिट्यूएंसी में इतने 15 साल क्यों नहीं किया, ये मेरा पहला प्रश्न था. और दूसरा प्रश्न, अगर किया है तो आप दिखा दो, इनको दिखाने जैसा कुछ नहीं है, उसीलिए तो ये सब चल रहा है.
मागच्या इलेक्शनमध्ये घाडीगावकरांचा 90 हजारांनी पराजय झाला. गेले 2 दशकं एकनाथ शिंदे म्हणजे हे सगळं लढतायत आणि ते जिंकून येत आहेत. तर आता तुम्ही म्हणताय परिवर्तनाची लाट आहे, मतांचं परिवर्तन किती होईल असं तुम्हाला वाटतं?
साहेब, मी काउंट घेऊन नाही चालू शकत. याच्यापाठचं कारण असं आहे की ही माझी पहिली निवडणूक आहे. मी आज लोकांपर्यंत पोहोचतोय, पण ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांकडनं बघतोय तो खूप मला पॉझिटिव्ह वाटतो. महाविकास आघाडीची ज्या पद्धतीची वाटचाल चाललेली आहे, ज्या पद्धतीने या युती सरकारने जे चुकीची गोष्ट आणली, चुकीच्या योजना आणल्या, महाराष्ट्राला कर्जामध्ये टाकलं, अनेक अडचणी निर्माण करून ठेवून चुकीचे संदेश लोकांपर्यंत पोहोचवले, महिलांवरती अत्याचार झाले ह्यांच्याच काळात, शेतकरी मरमर मरतोय, याच्या अनुषंगाने जर का युवकांना नोकऱ्या नाही आणि हे सगळं जर का अंधकारमय असेल, या अनुषंगाने मला असं वाटतं की लोक नक्कीच या महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद देतील. आणि ह्या खास करून कोपरी पाचपाखाडीमध्ये ज्या पद्धतीने मी या प्रत्येक गल्ली गल्ली फिरलेलो आहे, प्रत्येक विभागात गेलेलो आहे, प्रत्येक चाळी आणि स्लममध्ये गेलेलो आहे, तिथली जर का दुर्दशा तुम्ही बघितली तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाला असं वाटायचं की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडावं जे गेल्या 15 वर्षात घडू नाही शकत, आणि ह्या अनुषंगाने लोक चांगल्या पद्धतीने मतदानाला उतरतील आणि हे परिवर्तन घडवतील असा विश्वास आहे.
एक तरफ जहाँ पर कलेक्टर कह रहे हैं कि सीवीजिल ऐप के माध्यम से आप जो भी तकरार देंगे उसको विदिन अ सेकंड में हम सॉल्व करने की कोशिश करेंगे, तो क्या कलेक्टर अपनी भूमिका सही तरीके से निभाते हुए नजर नहीं आ रही?
सर, पहली बात तो कोड ऑफ कंडक्ट रहते हुए उनके अधिकारियों की जिम्मेदारी है कि वो सब जगह जाकर पर देखे कि ऐसे कोई कंप्लेंट ना आए. ये तो बहुत दुर्दैव है कि लोगों को जाके उनको बताना पड़ रहा है या वॉच करना पड़ रहा है. इसका मतलब ये होता है कि जो भी अधिकारी है वो उनका काम सही तरीके से 100% नहीं कर रहे. इसीलिए लोगों को ये जानना चाहिए कि जो गलत चीज़ें आ रही है वो इनको दिखा दे. तो ये करोड़ों रुपए जो लोगों के खर्चे हो रहे हैं ये जो आने वाले चुनाव में, ये बहुत गलत है. लोगों को ढकेला जा रहा है ये कर्ज के इसमें, और ये लोग सब लोग नामधारी है, इनके हाथ में कोई अधिकार नहीं.
मुख्य चुनाव आयोग को कोई पत्र द्वारा लिखकर मांग करेंगे क्या कि यहाँ पे कोई कार्रवाई नहीं हो रही?
जरूरत नहीं, कुछ दिखाने की जरूरत नहीं, मालूम ही नहीं.
ऐसी कोई बात नहीं है कि जो चुनाव आयोग को दिख नहीं रहा है थाने में सब ओपन ही है ना.
हाँ, उनको दिख रहा नहीं है. इतने बड़े बड़े IAS IPS अभी इनको दिख रहा नहीं है क्या कि क्या क्या गलत चल रहा है और क्या सही है.
आज वो रास्ते पे चलते नहीं क्या? थाने शहर में देखो 500 550 रुपया करोड़ रुपया खर्चा किया पेंटिंग का. आज वो पेंटिंग में क्या दिखा है? देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ, और उसको ऑफिस अलग से कलर लगा दिया. क्या किया थाने शहर क्या पैसा किसका गया? इन लोगों का गया, लोगों का पैसा गया, तुम्हारा गया, हमारा गया, इसका गया, कुछ नहीं है. कुछ कायदा कानून नाम की कोई चीज ही नहीं बची. अब यहाँ पे देखो, यहाँ पे मेरे ख्याल से इधर कुछ सभा है, किसकी है सभा शाम को मालूम नहीं. झाड़ देखो कितने बड़े बड़े झाड़ काटे गए. आप लोग को भी शायद दिखा होगा या नहीं मुझे मालूम नहीं, ये आपने देख के भी नहीं देखा होगा. देखो कितने बड़े बड़े झाड़ तोड़े.
नहीं, आप दिखाओ ना, बाद में दिखाओ.
रिकॉर्डिंग है त्यांचं, रेकॉर्डिंग.
क्या है?
सो एनिवेज, अजून काही प्रश्न?
एक जगह ठीक आपण बोलतो झाडं वाचवा.
तुम्ही मागच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणालात निवडणूक आयोग दबावाखाली आहे, याही वेळेला तोच मुद्दा आहे.
एकच फक्त
पण हेच जर का असं सातत्यानं सुरू राहिलं तर त्याची कुठेतरी वाच्यता व्हायला पाहिजे, त्याचं कुठेतरी ऑन पेपर आपल्याकडे असायला हवं ना.
सर, हे जर का असेल ऑन पेपर देऊन साहेब, आम्ही गेले 3 वर्ष सातत्याने पोलीस अधिकारी असो, कमिशनर असो, इलेक्शन कमिशन असो, हे अधिकारी कशासाठी बसवले? हे कोणाचे पगार घेत आहेत? लोकांच्या पैशातनं. जर का ते त्यांचे अधिकार वापरूच नाही शकत तर ह्यांच्याकडे जाऊन मी कसला न्याय मागणार आणि कसली अपेक्षा ठेवणार? म्हणून ह्याच्यामध्ये एकच चांगलं आहे की आपल्यासारखे जे पत्रकार आहेत त्यांच्या माध्यमातून जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून हा अवेअरनेस क्रिएट करता येईल आणि लोकांचे डोळे उघडून लोक ठरवता येईल तेवढंच करू शकतो. एकच फक्त शेवटचं की हा वचननामा आम्ही
अमर,
एक मिनिट,
जाहीर केलेला आहे आणि तो वचननामा आम्ही
ले ले मार.
सॉरी.
सब सगळ्यांच्या हातात घ्या.
देतो, देतो, देतो.
सगळ्यांच्या हातात घ्या.
हा थांब, एक सेकंड थांब. वचननामाचा शॉट घेऊ ना. हा सर.
आपण लिहिले की कोपरी पाचपखाडी मतदारसंघात सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी स्वतंत्र महिला रुग्णालय तसेच स्वतंत्र बाल रुग्णालय हे उभं करण्यात येण्याचा एक प्रस्ताव आहे. कोपरी पाचपाखाडीमध्ये सर्वसामान्य जनतेला त्यांच्या हक्काची घरं, म्हणजे आपल्याला माहिती असेल स्लम रिहॅबिलिटेशन क्लस्टर आणि त्याचबरोबर रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट जे अनेक वर्ष स्थगित झालेले आहेत त्याच्या बाबतीतला निर्णय घेऊन आपण त्याला जलद गतीने निर्णय घेऊन त्या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल, ह्या पद्धतीचा आपला प्रयास असणार आहे. आपल्या मतदारसंघात पाणी प्रश्न, वाहतूक व फेरीवाले क्षेत्र धोरण याबाबत निर्णय घेण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील, जी आज त्या तशीच रखडलेली आहे. चौथी गोष्ट अशी की कोपरी पाचपाखाडीतील सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना त्यांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्यांविषयी पीडितांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवता यावा आणि त्याचबरोबर गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला पोलीस ठाणे, म्हणजे अनेक वेळेला आपण बघता की महिला कुठे जाऊन दाद मागणार, कुठे इन्सिक्युरिटी असते, म्हणून महिलांचं वेगळं पोलीस ठाणे असावं अशा पद्धतीची संकल्पना आहे. कोपरी पाचपाखाडी विधानसभेतील युवकांना रोजगार मिळण्यासाठी या भागामध्ये IT sector त्याचबरोबर अन्य उद्योगधंदे या ठिकाणी आणणे, मतदारसंघातील महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची मोफत तपासणी दर 3 महिन्यांनी होण्यासाठी शासकीय पातळीवर विशेष उपक्रम राबवणे, कारण की स्लममध्ये कुठेही यांच्या बाबतीतली काळजी ही घेतली गेली नाही. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी हा खूप मोठा प्रश्न आपल्या ठाण्यातला आहे, जो वेळोवेळी उपस्थित केला जातो. सो वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विधानसभेत आवाज उठवून त्यावर ठोस उपाययोजना केली जाईल. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे स्वप्न होते की ठाणे महापालिकेतील टक्केवारी मुक्त झाली पाहिजे, याकरिता लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करणे, मतदारसंघातील युवक खेळाडूंना त्यांच्या कलागुणांना वाव देता यावा यासाठी क्रीडांगण बांधण्याचा संकल्पना जे आज त्यागत कधीही झालं नाही. त्याचबरोबर क्रीडा विद्यालय उभारण्याचा विचार केलेला आहे, कारण हे नॉर्मल स्ट्रीमपासून काहीतरी वेगळं असणं खूप गरजेचं आहे. कोपरी पाचपाखाडीतील गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यातील सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे मोफत संगणक प्रशिक्षण सराव केंद्र हे सुरू करण्यात येईल. नागरिकांची समिती एक वेगळा विषय आपण घेऊन येतोय, कारण की प्रत्येक वेळेला असं होतं की जेव्हा नेते म्हणतात की आम्ही काहीतरी विकास करतो की आम्ही काहीतरी योजना आणतो, तेव्हा नागरिक कुठेही विश्वासात धरले जात नाही. म्हणून वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाजसेवेच्या अभिप्रेत असणारा असा निर्णय मी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात राबवणार असून नागरिकांच्या सल्ल्याने व त्यांच्या सहकार्याने येथील विकास कामे होतील आणि या विकास कामांवर देखरेख ठेवण्यासाठी जबाबदारी देखील नागरिकांची समिती नेमली जाईल अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि शेवटचं जे खूप महत्त्वाचं आहे, जे गेले महाराष्ट्राची संस्कृती नाही, जे या 3 वर्षात घडलं त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं असं निष्ठा भवन आपण बांधणार आहोत किंवा अशी इच्छा आहे, कारण की हीच खरी गुरुदक्षिणा राहील. वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या गुरु शिष्य नात्याचं भव्य दिव्य निष्ठाभवन कोपरी पाचपखाडी उभारण्याचा मानस आहे. येणाऱ्या पुढील पिढ्या आणि समस्त समाजासाठी प्रेरणादायी ठरेल असे हे निष्ठाभवन असेल, जे महाराष्ट्राला आपला आदर्श नेता आणि त्याचा निष्ठावंत कार्यकर्ता याचं नातं कसं असावं याची प्रेरणा देईल.
ओके.
बाईट घेऊ.